नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Naukri यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा मित्रांनो, आरोग्य सेवक भरतीसाठी विचारण्यात आलेले महत्त्वाचे वीस तांत्रिक प्रश्न या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. मित्रांनो, हे जे प्रश्न आहेत हे आपल्याला जिल्हा परिषद भरती दोन हजार चोवीसची जी येणारी परीक्षा आहे पहा पन्नास टक्के मध्ये राहिलेली, त्यांच्यासाठी हे सर्वात महत्त्वाचे सराव प्रश्नसंच ठरणार आहेत. हे टोटल प्रश्न आपण आरोग्य भरतीवरती आधारित घेतलेले आहेत. यामध्ये आरोग्य सेवक किंवा आरोग्य सेविका असे दोन्ही जे गट आहेत त्यांच्यासाठी हे महत्त्वाचे प्रश्न असणार आहेत. टोटल प्रश्न आपण I B P S पॅटर्ननुसार घेतलेले आहेत, म्हणजे प्रश्न जे आहेत हे एकदम लेटेस्ट प्रश्न आहेत आणि सहावी ते दहावी या विज्ञानावर आपण तांत्रिक प्रश्न घेत आहोत. त्यामुळे मित्रांनो, आपल्याला या व्हिडिओची पी डी एफ जर डाउनलोड करायची असेल तर Marathi Naukri या टेलिग्राम चॅनलला आपल्या जॉईन करा. सोबतच आपला व्हॉट्सअप ग्रुप देखील आहे, दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या Marathi Naukri यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला डेली हे अशाच पद्धतीचे व्हिडिओज मिळून जातील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, हाफकिन इन्स्टिट्यूट मुंबई खालीलपैकी कशाच्या उत्पादन कार्यासाठी प्रसिद्ध आहे? प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर तीन ते पाच सेकंदामध्ये प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपण कमेंट करून द्यायचं आहे. या ठिकाणी काय विचारलंय, हाफकिन इन्स्टिट्यूट जे मुंबई या ठिकाणी आहे ते कोणतं उत्पादन करण्यासाठी प्रसिद्ध आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक सी, तर टिटॅनस लस जी आहे, टिटॅनस लस म्हणजे कोणती, आपण त्याला टीटीची लस म्हणतो. तर टिटॅनस लसीच्या उत्पादनासाठी हाफकिन इन्स्टिट्यूट मुंबई हे जे आहे हे प्रसिद्ध ठिकाण आहे. पर्याय क्रमांक सी आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक दोन आहे, फळ आणि फुले यांच्यातील पिवळा व नारंगी रंग, लक्षात ठेवा पिवळा आणि नारंगी रंग प्रामुख्याने खालीलपैकी कशामुळे असतो? मित्रांनो, यावरती आपल्याला प्रश्न कृषी सेवक मध्ये सुद्धा एक वेळा विचारण्यात आला होता, त्यामुळे हा प्रश्न इम्पॉर्टंट आहे. फळ आणि फूल यांच्यातील जो पिवळा रंग आणि नारंगी रंग असतो तो कशामुळे येतो? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक बी, तर क्रोमोप्लास्टमुळे येत असतो पहा पिवळा आणि नारंगी रंग. पर्याय क्रमांक बी आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक तीन आहे, जागतिक कर्करोग जागृती दिवस कधी साजरा केला जातो? मित्रांनो, या ठिकाणी जागतिक कर्करोग दिन वेगळा आहे आणि जागतिक कर्करोग जागृती दिन आहे हा देखील वेगळा आहे. तर अशाच पद्धतीचे आपल्याला महत्त्वाचे जे दिनविशेष पाहायचे असतील तर दिनविशेषवरती आपण स्पेशल दोन व्हिडिओ घेतलेले आहेत. एकामध्ये आपण राष्ट्रीय दिनविशेष घेतलेले आहेत आणि एकामध्ये आंतरराष्ट्रीय दिनविशेष म्हणजे जागतिक दिनविशेष घेतलेले आहेत. दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तर जागतिक कर्करोग जागृती दिवस हा जो आहे हा सात नोव्हेंबर या दिवशी पाळला जातो. पर्याय क्रमांक ए आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक चौथा आहे, ताता पाणी हे भारतातील गरम पाण्याचा झरा खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? पहा, ताता पाणी हा जो आहे हा काय आहे, एक गरम पाण्याचा झरा आहे. तर हा झरा कोणत्या राज्यामध्ये आहे?
या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक डी, तर हिमाचल प्रदेश. पहा म्हणजे एच पी या राज्यामध्ये आहे पहा तातापाणी नावाचा गरम झरा. पर्याय क्रमांक डी आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा आहे, आपल्या शरीरातील अनुवंशिकतेच्या भागाला काय म्हटलं जातं? पहा अनुवंशिकताचा भाग जो आहे त्याला काय म्हटलं जातं? अनुवंशिकता यावरती मित्रांनो विज्ञानमध्ये सर्वात इम्पॉर्टंट हा प्रश्न आहे. तर त्याला म्हटलं जातं ऑप्शन क्रमांक डी, त्याला जीन्स असं म्हटलं जातं. पहा जीन्स म्हणजे अनुवंशिकतेचा एक भाग असतो. ऑप्शन क्रमांक डी आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सहावा आहे, जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था राखण्याचं काम खालीलपैकी कोणाचं असतं? पहा या ठिकाणी जिल्हा शब्द सरळ सरळ विचारला आहे की जिल्ह्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था राखण्याचं काम कोणाकडे असतं? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पर्याय क्रमांक बी, तर जिल्हाधिकारी म्हणजे जो कलेक्टर आहे पहा कलेक्टर, तर कलेक्टर यांच्याकडे असतं पहा जिल्ह्यामधील कायदा आणि सुव्यवस्था राखण्याचं काम. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. मित्रांनो हा प्रश्न आपण कम्युनिटीमध्ये पोस्ट केला होता, त्या ठिकाणी जवळपास वीस टक्के विद्यार्थ्यांनी उत्तर जे आहे हे पोलीस अधीक्षक असं विचारलं होतं किंवा दिलं होतं. लक्षात ठेवा, जिल्हाधिकारी जो आहे आपल्या जिल्ह्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था राखण्याचं काम करतो. ऑप्शन क्रमांक बी योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सातवा आहे, संगणक शास्त्रामध्ये एच टी एम एल याचे पूर्ण नाव म्हणजे फुल फॉर्म काय आहे? पहा एच टी एम एल याचा फुल फॉर्म काय आहे? मित्रांनो यावरती आपल्याला प्रत्येक परीक्षेमध्ये दोन ते तीन वेळा प्रश्न विचारण्यात येत असतात पहा फुल फॉर्मवरती. त्यातीलच हा एक प्रश्न आहे एच टी एम एल म्हणजे काय, तर याचा उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक सी, तर हायपर टेक्स्ट मार्कअप लँग्वेज म्हणजेच एच टी एम एल. आपल्याला मागच्या वेळेस प्रश्न विचारला होता पहा एच टी टी पी जे असतं त्याचा फुल फॉर्म विचारला होता. या ठिकाणी एच टी एम एल चा फुल फॉर्म विचारलेला आहे, hyper text markup language. Option क्रमांक सी आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक आठवा आहे, वाहनांमध्ये वापरले जाणारे हायड्रोलिक ब्रेक खालीलपैकी कोणत्या सिद्धांतावरती आधारित आहे? पहा प्रत्येक जे मोठे मोठे वाहन असतात त्यामध्ये हायड्रोलिक ब्रेक वापरले जातात, जे की साधे ब्रेक लागत नाहीत किंवा काम करत नाहीत, त्यानंतर त्याला हायड्रोलिक ब्रेक वापरले जातात. तर ते हायड्रोलिक ब्रेक कोणत्या सिद्धांतावरती काम करतात? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक बी, तर जो पास्कल आहे पास्कलचा सिद्धांत म्हणजेच पर्याय क्रमांक बी, तर याच्या सिद्धांतावरती हायड्रोलिक ब्रेक जे आहे ते काम करतं. ऑप्शन बी आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक नववा आहे, सतराशे सत्तावन्नच्या प्लासीच्या लढाईपूर्वी खालीलपैकी कोणत्या ठिकाणी बंगालच्या नवाबाची राजधानी होती? मित्रांनो हा प्रश्न आपल्याला S S C G D मध्ये एक वेळा विचारण्यात आलेला आहे, त्यामुळे लक्षात ठेवायचं जे I B P S आहे हे आपल्याला जे सेंट्रलचे प्रश्न आहेत ते जशास तसं मराठीमध्ये रूपांतर करून देखील विचारतं. भरपूर असे प्रश्न आहेत की जे आपल्याला हिंदी भाषेमध्ये असतात किंवा इंग्रजी भाषेमध्ये असतात, त्यालाच कन्वर्ट केलेलं असतं पहा मराठीमध्ये, आणि मराठीमध्ये कन्वर्ट केल्याच्या नंतर असे प्रश्न आपल्याला विचारले जातात. तर सतराशे सत्तावन्नची जी प्लासीची लढाई झाली किंवा त्या प्लासीच्या लढाईपूर्वी जो बंगालचा नवाब होता त्याची राजधानी कोणती होती? तर पर्याय क्रमांक डी, तर त्याची राजधानी होती पहा मुर्शिदाबाद. ऑप्शन क्रमांक डी या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक दहावा आहे, खालीलपैकी कोणत्या ठिकाणाला डायनासोरचे कब्रस्तान असे म्हटलं जातं? पहा डायनासोरचं कब्रिस्तान कोणत्या ठिकाणाला म्हटलं जातं? या ठिकाणी काही देश आहेत, काही ठिकाणं आहेत, तर त्यातील आपलं योग्य उत्तर काय असणार आहे? लक्षात ठेवा, डायनासोरचं कब्रस्तान हे जे आहे हे मोंटाना या ठिकाणाला म्हटलं जातं. पर्याय क्रमांक बी आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक अकरा आहे, खालीलपैकी कोणत्या नेत्याने six nation five continent initiative याची स्थापना केलेली आहे? मित्रांनो हा देखील प्रश्न महत्त्वाचा आहे. पहा हा शब्द आपल्याकडून एक्स्ट्रा झालेला आहे. Six nation five continent initiative याची स्थापना कोणत्या नेत्याने केलेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय सॉरी पर्याय क्रमांक ई, तर इंदिरा गांधी ज्या आहेत इंदिरा गांधी यांनी केलेली आहे. पहा याची स्थापना कशाची? सिक्स नेशन फाईव्ह कॉन्टिनंट इनिशिएटिव्हची स्थापना केलेली आहे इंदिरा गांधी यांनी. पर्याय क्रमांक ई आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक बारा आहे, खालीलपैकी कोणत्या रेडिओधर्मी तत्वाचे साठे भारतामध्ये मोठ्या प्रमाणात आढळतात? पहा खालीलपैकी असं कोणतं रेडिओधर्मी तत्व आहे की ज्याचे साठे भारतामध्ये जास्त प्रमाणात आढळतात? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी, तर थोरियम हे जे आहे पहा थोरियम, थोरियमचे जे साठे आहेत हे भारतामध्ये जास्त प्रमाणात आहेत. ऑप्शन क्रमांक सी आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक तेरा आहे, सन अठराशे चाळीस मध्ये भारतातील खालीलपैकी कोणत्या शहरात परमहंस मंडळीची स्थापना करण्यात आलेली आहे? पहा वर्ष कोणतं आहे तर अठराशे चाळीस हे वर्ष आहे. अठराशे चाळीस या वर्षी भारतातील असं कोणतं शहर आहे की त्या शहरामध्ये परमहंस मंडळीची स्थापना करण्यात आली? तर मित्रांनो लक्षात ठेवायचंय ते शहर आहे बॉम्बे. त्याला आत्ता मुंबई असं म्हटलं जातं. तर या ठिकाणी अठराशे चाळीस मध्ये त्याला बॉम्बे म्हणून होतं. तर त्याला त्या ठिकाणी आहे पहा परमहंस मंडळीची स्थापना करण्यात आली होती. पर्याय बी आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चौदा आहे, भारताचा शहात्तरवा बुद्धिबळ ग्रँडमास्टर खालीलपैकी कोण ठरलेला आहे? पहा कितवा? शहात्तरवा. यावरती मित्रांनो आपल्याला दोन वेळा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. यामध्ये हे एस विजयलक्ष्मी जे आहेत यांच्यावरही एक प्रश्न विचारण्यात आलेला आहे. तत्पूर्वी आपण या प्रश्नाचं उत्तर पाहूया. तर प्रणव आनंद हा जो आहे हा आपलं योग्य उत्तर होईल, जो भारताचा शहात्तरवा बुद्धिबळ ग्रँडमास्टर ठरलेला आहे. आणि पहिली महिला जर म्हटलं तर विजयलक्ष्मी उंदीर हे जे आहे ही पहिली महिला ठरलेली आहे. पर्याय क्रमांक सी प्रणव आनंद आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पंधरा आहे, कांदा कापल्यानंतर खालीलपैकी कोणाच्या असण्यामुळे डोळ्यातून पाणी येते? मित्रांनो आपल्याला हा प्रश्न आठ वेळा विचारण्यात आलेला आहे. पहा या ठिकाणी भरपूर विद्यार्थ्यांनी उत्तर देखील या प्रश्नाचं आपल्याला चुकीचं दिलं होतं. आपण हा प्रश्न पोलीस भरतीच्या एका व्हिडिओमध्ये सुद्धा कम्युनिटीमध्ये घेतला होता.
तर कांदा कापल्याच्या नंतर डोळ्यातून पाणी का येतं? तर कशामुळे येतं? तर कांद्यामध्ये लक्षात ठेवायचंय अमिनो अम्ल असतं, म्हणजेच आपल्या पेशीमध्ये सॉरी आपल्या पेशींमध्ये अमिनो अम्ल असतं, त्यामुळे कांदा कापल्याच्या नंतर डोळ्यातून आपल्या पाणी येतं. पर्याय क्रमांक सी आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सोळा आहे, समुद्र स्तरावरील हवा जास्त घन असते. लक्षात ठेवा हे वाक्य महत्वाचं आहे. समुद्र स्तरावरील जी हवा आहे ही जास्त घन असते. तर खालीलपैकी कोणत्या नियमानुसार असं घडतं? काय घडतं? जे समुद्र स्तर आहे त्यातील जी हवा आहे ती घन प्रकारात असते. कोणत्या नियमानुसार घडतं? तर तो नियम काय आहे? बॉईलचा नियम आहे. लक्षात ठेवा, पर्याय क्रमांक ए आपलं योग्य उत्तर होईल. तर बॉईलच्या नियमानुसार समुद्र स्तरावरील जी हवा आहे ती जास्त प्रमाणात घन हवा असते. ऑप्शन क्रमांक ए आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सतरा आहे, महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्याच्या खालीलपैकी कोणत्या जिल्हाधिकाऱ्यांनी झिरो पेंडन्सी पॅटर्न प्रशासकीय सुधारणा लागू केली होती? हा प्रश्न महत्वाचा आहे. हा भरपूर वेळा प्रश्न विचारण्यात आला आहे. पहा काय आहे प्रश्न, झिरो पेंडन्सी हा पॅटर्न, झिरो पेंडन्सी पॅटर्न हे जे आहे हे कोणत्या कलेक्टरने सुरू केलं होतं? या ठिकाणी विचारलं की पुणे जिल्ह्याच्या. लक्षात ठेवा कलेक्टर हे हमेशा बदलत असतात, कलेक्टर म्हणजे जिल्हाधिकारी नेहमी बदलत असतात, त्यामुळे ते सोडून द्यायचं आहे. फक्त विचार करायचा आहे की पुणे जिल्ह्याचा कोणता कलेक्टर होता की ज्यांनी झिरो पेंडन्सी पॅटर्न हा प्रशासकीय सुधारणा सुरू केली, तर ते होते पहा कलेक्टर पर्याय क्रमांक बी चंद्रिका चंद्रकांत दळवी. ऑप्शन क्रमांक बी आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक अठरा आहे, अंड्यातील कोणत्या भागात प्रमुखतः प्रथिने असतात ज्यामुळे त्याला पूर्ण अन्न असं म्हटलं जातं? पहा अंड्यातील असा कोणता भाग आहे की त्यामध्ये जास्त प्रमाणात प्रथिने असतात. प्रथिने म्हणजे काय तर प्रोटीन्स असतात, त्यामुळे त्या अन्नाला पूर्ण अन्न असं म्हटलं जातं. तर तो भाग कोणता आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल पहा पर्याय क्रमांक ए, तर पांढरा बलक जो आहे पांढऱ्या बलकामध्ये सर्वात जास्त प्रथिने असतात म्हणून त्याला पूर्ण अन्न असं म्हटलं जातं. जो पिवळा बलक आहे त्यामध्ये पहा फॅट जास्त प्रमाणात असतात आणि पांढऱ्यामध्ये प्रथिन हे जास्त प्रमाणात असतात. ऑप्शन क्रमांक ए आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक एकोणवीस आहे, भारताच्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार दोन हजार अकरा मधील महाराष्ट्रातील बाललिंग गुणोत्तर डॅश मुली हजार मुले असा आहे. पहा प्रश्न काय विचारला आहे, प्रश्न समजावून घ्यायचा आहे. दोन हजार अकराला जी जनगणना झाली त्यामध्ये हजार मुलांमागे हजार मुलांमागे किती मुली होत्या, म्हणजे त्यांचं जे बाललिंग गुणोत्तर आहे ते किती होतं. तर लक्षात ठेवायचे दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार आठशे चौऱ्याण्णव मुली होत्या. किती? आठशे चौऱ्याण्णव मुली आणि हजार मुले होती. पर्याय क्रमांक सी आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
या व्हिडिओचा आपला शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक वीस. वर्तमानपत्रामध्ये गुंडाळलेले अन्न खालीलपैकी कशामुळे संदूषित होण्याची शक्यता असते? वर्तमानपत्र म्हणजे काय? सरळ सरळ जे पेपरमध्ये आपलं फास्ट फूड असतं किंवा पेपरमध्ये जे आपण अन्न गुंडाळतो, जे गुंडाळलेलं असतं त्यामध्ये त्या अन्नामध्ये दूषितपणा येतो, तर तो कशामुळे येत असतो लक्षात ठेवायचा. त्यामध्ये कशामुळे येतो की जी पेपरवरती वापरण्यात आलेली जी शाई असते, इंक असते, तर त्या शाईमध्ये असं एक केमिकल असतं किंवा असा एक धातू असतो की त्यामुळे ते अन्न दूषित होण्याचा धोका असतो. तर ते असतं पहा शिसे, पर्याय क्रमांक एक, त्याला आपण लीड म्हटलं जातं. तर ते असतं पेपरच्या शाईमध्ये, ज्यामुळे पेपरामध्ये जे काही आपण गुंडाळलेलं अन्न असतं किंवा ठेवलेलं अन्न असतं ते दूषित होण्याची शक्यता असते. ऑप्शन क्रमांक ए आपलं उत्तर होईल शिसे. तर मित्रांनो हे होते महत्त्वाचे वीस प्रश्न. या वीस पैकी किती प्रश्नाचे उत्तर देता आले हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला आपल्या लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या marathi naukri यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. प्रत्येक व्हिडिओची पीडीएफ जर मिळवायची असेल तर फ्रीमध्ये पीडीएफ आपण marathi naukri या टेलिग्रामवरती आपल्या उपलब्ध करून देत आहोत. त्या ठिकाणी जाऊन आपण जॉईन करा, म्हणजे आपल्याला प्रत्येक व्हिडिओची पीडीएफ त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय maharashtra.